आणि हे आपलं स्पेशल चिकन थाळीचं आपण चिकन बनवतोय, फ्राय पॅनमध्ये आहे. आणि तिकडं ताटं पण लावायला चालू केलेत. ही स्पेशल व्हेज थाळी आपली तयार झालेली आहे, पिकअप होईल आता. आणि ही चिकन मसाला प्लेट, याच्यानंतर रोटी. हा तंदूर आपण पेटवलेला आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात आज संध्याकाळपासूनच करतोय, कारण आज बरंचसं कामं होतं, त्याच्यामुळं हॉटेलमध्ये यायला बराच उशीर झाला आपल्याला. जेवण वगैरे आवरच तोपर्यंत व्हिडिओ करता आले नाहीत. त्याच्यामध्ये आपण लाकडं दोन टाकलेले आहेत, कोळसा पेटलेला आहे. आता ही लाकडं टाकल्या, थोडा उशीरपर्यंत ताव राहावा म्हणून. बाकी बाहेरचं वगैरे सेटअप लावायचा बाकी आहे अजून. ते आपण रोटीसाठी लागणारा आटा मळून ठेवलेला आहे, याला आता तेल लावून ठेवलेला आहे. थोड्या वेळानंतर हा आटा परत एकदा कुंदलायचा, म्हणजे मळायचा आणि मग याचं रोटीसाठी लागणारे गोळे आपण मारून ठेवायचे आहेत. हे बडीशेप, खडीसाखर यांचं मी आता हे रिकामच ठेवतोय, काय माहीत आहे तर आता वातावरण एवढं थंड झालं आहे आणि पावसामुळं याच्यामध्ये खडीसाखर ठेवली की त्याला पाणी सुटतं आणि बडीशेप लगेच मऊ व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं आपण हे असंच ठेवतो आणि ज्यावेळी ग्राहक येतील, आपल्याकडं कस्टमर येतील, त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये रिफिल करतो. आता ह्या खडीसाखर आणि जे बडीशेप आपण ठेवलेले आहेत या बरण्या एअर टाईट पॅक, म्हणजे हवा पॅक, आतमध्ये हवा जाणार नाही असं पॅक असे डबे आहेत, ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे. ह्याच्यामध्ये बडीशेप पण छानपैकी राहते आणि खडीसाखरला पण पाणी नाही सुटत. मग ज्यावेळी आपल्याला हे आपण वरतीच काढून ठेवतोय, ज्यावेळी ग्राहक येतील बिलिंगला त्यावेळेला आपण हे याच्यामध्ये ओतून ठेवतोय. आणि जर आपल्याकडे 4-5 टेबल सलग असेल तर मग ते थोडा वेळ ते जाई तोपर्यंत असतं, नाही तर परत याच्यातलं त्यांनी घेतल्यानंतर परत याच्यामध्ये परत टाकून ठेवतो. आणि काढतानाच दोन ग्राहक असेल तर त्यांना पुरे होईल एवढीच बडीशेप आणि खडीसाखर आपण काढून ठेवतो. आता हे सजेशन आपल्याला ग्राहकांनी दिलं होतं, असं करा तुम्ही हे काढून ठेवू नका, याला पाणी सुटणं किंवा बडीशेप मऊ होणं हे प्रकार आता पावसाळा आहे तोपर्यंत चालूच राहणार. बाकी आता टेबल वगैरे सेटअप लावूया, त्याच्यानंतर मग पुढच्या व्हिडिओला आपण कंटिन्यू करू. तर हा आपला सेटअप वगैरे पण झालेला आहे टेबलचा लावून वगैरे. दुसरी गोष्ट म्हणजे आता साखरेला पाणी सुटतंय, तसंच ते मिठाच्या भरण्याचे आपण ठेवलेले आहेत, याला पण पाणी सुटतं थंडीच्या दिवसामध्ये. पण हे आता आपण जे मीठ ठेवलं याला पाणी सुटलेलं नाही आहे, हे याचं खुल्लं खुल्लं मीठ आहे. हे बघा पडू शकतं, असं का नाही पडत, असं चिकटत नाही. सध्या कशी अवस्था असते मिठाची, हे आता हे असं इकडे मीठ घेताना परत खाली केल्यानंतर आपलं मीठ पूर्ण पडतंय खाली बरणीतलं, पण पाणी सुटल्यानंतर हे आजूबाजूला बरणीला चिकटतं मीठ. त्याच्यावरती उपाय आम्ही काय करतो तर जे हे मिठाची बरणी आहे याच्यामध्ये मीठ जे टाकलं आहे ते आपण गरम करून टाकलेलं आहे मीठ.
फ्रायपॅनवरती थोडंसं गरम करायचं जोपर्यंत त्याचा कण आणि कण सुट्टा होत नाही. तापून मीठ करपायचं नाही आहे, थोडंसं भाजायचं आहे. आणि भाजल्यानंतर 8 दिवस तरी ॲटलिस्ट या मिठाला पाणी सुटत नाही, तोपर्यंत आपल्या बरणीतलं मीठ पण संपतं. आणि परतच्या वेळेला ज्यावेळी मीठ याच्यामध्ये टाकायचं झालं की परत तीच प्रोसेस, थोडंसं मीठ गरम करायचं आणि या बरणीमध्ये भरायचं. याला अजून एक उपाय आहे, ज्यावेळी मीठ गरम करतो त्याच्याबरोबर तांदूळ पण ह्या मिठामध्ये टाकून गरम करायचे आणि तांदळासकट हे बरणी भरून ठेवल्या तर काय होतं की तांदूळ पाणी सुटू देत नाही ह्या मिठामध्ये. पण इथल्या ग्राहकांना ते कसं वाटतं की ह्याच्यामध्ये ते पांढरं जे असतं तांदूळ, त्यांना वाटतं ते आळी झाली आहे का काय झालं आहे, मीठ खराब आहे असा त्यांचा समज होतो. एका वेळेला मी केलं होतं ते, पण बऱ्याच ग्राहकांनी दुसरं मीठ मागून घेतलं, हे असं काय आहे म्हणून. त्यांना सांगितलं मी याच्यामध्ये तांदूळ आहे, आपण याला पाणी सुटू नये म्हणून केलेलं आहे, पण ते प्रत्येक वेळेला किती जणांना समजावून सांगणार, त्याच्यामुळे ते तांदळाचं मी बंद केलं आणि फक्त मीठ ते गरम करून आपण या बरणीमध्ये भरून ठेवायला चालू केलं आहे. तर बाकी बाहेरचे पण लाईट्स ऑन आहेत. बघू आपल्याला पहिला टेबल किती वाजता लागतोय ते. आता 8 वाजून 6 मिनटं चालेत, आपल्याला मोस्टली 8:30 नंतरच टेबल लागायला चालू होतात. इन्क्वायरी अशी काहीच नाही अजून. बरं, अजून एक, आता ही अंडी आपण सोललेले आहेत, आता या अंडी उकडलेले आहेत. आता या आपण रेग्युलर अंडी ज्यावेळी उकडतो आणि याचं कवच काढतो, पण जशी निघतं तसे आपल्याकडे ट्रिक आहेत, आयडिया आहेत. पण आता हे अंडं बघितलं तुम्ही तर ह्याचं कवच निघालेलं नाही व्यवस्थित, अंडं असं फुटल्या फुटल्यासारखं वाटतंय. प्रत्येकच अंडं तसंच आहे. आता फ्लॅश बंद करतो म्हणजे कळेल. तर हे बघा, तर याचं सायंटिफिक रिझन कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की याचं कारण काय असू शकतं. अंडी आपण जशी जितके मिनिट शिजवायला पाहिजे, उकडायला पाहिजे तशीच उकडतो, पण कधीकधी असा मॅटर होतो की अंडी सोलताना त्याच पद्धतीने आपण उकडतो तेवढंच टाईम लागतो, पण हे सोलताना प्रत्येक अंडं हे असं निघतं. हे व्यवस्थित शिजत नाही असं नाही, आतनं शिजलेलं आहे चांगल्यापैकी, पण हे सोलता येत नाही, याचं कवच काढता येत नाही व्यवस्थित. हे असं का होतं? जर कोणाला या संदर्भात माहिती असेल तेवढंच आमच्या नॉलेजमध्ये पण भर पडेल, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे आपण गोळ मारायला सुरुवात केली आहे, भट्टी अजून पण पेटते, अजून एक 15 ते 20 मिनटं लागतील ताव येण्यासाठी. आपला पहिला टेबल आलेला आहे, फोन आला त्यांचा. तर आपल्या आलेल्या ग्राहकांना पहिला रस्सावाटी आपण देणार आहोत. आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक ग्राहकाला देतोच. पहिली ऑर्डर स्पेशल चिकन थाळीची आहे आणि हे आपण त्यांचं चिकन बनवायला सुरू केलं आहे. स्पेशल चिकन थाळीचं चिकन हे फ्राय पॅनमध्ये आहे सध्या आणि तिकडच्या बाजूला ताटं पण लावायला सुरुवात केली आहे.
आपली स्पेशल चिकन थाळी 220 रुपयाची आहे. त्या थाळीला आपण काय काय पदार्थ देतो. आता लच्चा कांदा लिंबू ताटाला दिलेला आहे. त्याच्यानंतर ही सोलकढी दिलेली आहे आपण ताटाला. त्याच्यानंतर हा आपला अळणी रस्सा आला. त्यानंतर हा पांढरा रस्सा. त्यानंतर हा आपला तांबडा रस्सा आला. अंडाकरी, ही चिकन 65, ही चिकन फ्राय प्लेट आणि ही आहे चिकन मसाला प्लेट. या ताटाला चिकन फ्राय आणि चिकन मसाला अशा 2 प्लेट येतात. बाकी हे आपलं स्पेशल चिकन थाळीचं ताट आणि ह्या ताटाच्या रोटी. नंतर आपल्याला चिकन फ्राय 2 थाळीची ऑर्डर आहे. नेक्स्ट ऑर्डर आलेले आहे आपल्याला चिकन मसाला 2 थाळी. त्यांचा चिकन मसाला बनवतोय. चिकन मसाला तयार झाला आहे. त्यानंतर 2 चिकन आणि एक शाकाहारी ताट. हे शाकाहारी ताट तयार झालेलं आहे. चिकन ताट जे होतं ते आपलं पिकअप झालेलं आहे. शाकाहारी ताट त्यांचं राहिलं होतं. शाकाहारी ताट पण आपण तयार केलेलं आहे, ते पिकअप होईल आता. आपले सबस्क्रायबर बोलत होते की ताटावरती कोथिंबीर वगैरे गार्निश कमी असल्यामुळे हे आपण दिलेलं आहे, पण गडबडीच्या वेळेला गार्निश वगैरे लावायला जमत नाही. ग्राहक तिकडे दंगा करत असतं, ताट द्या लवकर, त्याच्यामुळे गार्निश वगैरे न लावता कधी कधी ताटे पिकअप होत असतात. मनुष्यबळ थोडं आता पावसाळ्यामध्ये कमी ठेवलं आहे त्यामुळे. मित्रांनो, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. आपण क्लोजिंग वगैरे आवरलेले आहे. ग्राहकाचं 10:30 वाजेपर्यंत होतं, त्याच्यानंतर एकदमच स्लॅक गेलं. स्लॅक गेलं म्हणजे आपलं जेवण पण ऑलमोस्ट संपतच आलेलं होतं. थोडंफार किरकोळ शिल्लक राहिलेलं, स्टाफ वगैरे जेवला, विषय संपला. बाकी आता पावसाळा वगैरे आहे त्याच्यामुळे जेवणाला आपण थोडंफार कमीच ठेवतो. प्रिपरेशन ठेवतो, म्हणजे बॅकअप प्लॅन वगैरे ठेवतो, मसाला वगैरे असं पाहिजे तसं ठेवतो फ्रीजला लावून. जर आपल्याला लागलं काही तर चिकनवाला आपला इथला जवळचाच आहे, फोन केल्यानंतर तो हार्डली 15 मिनिटामध्ये आपल्याला चिकन पोच करून देतो. फक्त मटण आपल्याला संध्याकाळी जर संपलं एकदा की मटण परत आणता येत नाही. जेवढं आहे मटण तेवढं संपल्यानंतर मटण संपलं म्हणून सांगावं लागतं. चिकनसाठी आपण प्रयत्न करू शकतो नक्कीच. बाकी आज गर्दी झाली बऱ्यापैकी आणि इन्क्वायरी होती, म्हणजे फोन आले. सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की एक पण फोन नाही आला, त्याच्यानंतर सडनली बरेचसे फोन येत होते. रेग्युलर ग्राहक आज बऱ्यापैकी गेले. मागच्या वेळेला जी स्पेशल चिकन थाळी जी फॅमिलीने घेतली होती ती फॅमिली आज रिटर्न आले होते आणि त्यांनी सगळ्यांनाच म्हणजे 2 होते मेंबर, ते दोघांना मागच्या वेळी एक थाळी घेतली होती, यावेळेला सगळे दोघांनी पण स्पेशल चिकन थाळीचीच ऑर्डर केली होती.
जेवणाच्या क्वालिटीबद्दल सांगतायत, विचारतायत, म्हणजे छान आहे असं बोलतायत. बाकी आता जेवणाची काही तक्रार नाही आहे, फक्त पावसामुळे ग्राहक जसे पाहिजे तसे होत नाहीत. आता पावसाळा होई तोपर्यंत हे असंच चालणार. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.